पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या पुढाकाराने मिरजेत साकारतीय भव्य राम मंदिराची प्रतिकृती मुस्लिम कारागिरांच्या हस्ते मंदिराचा कळस तर शिल्पकार बाबासाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराची उभारणी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या पुढाकाराने मिरज शहरात भव्य अशी राम मंदिराची प्रतिकृती साकारली जाते पंचवीस हजार स्क्वेअर फुटामध्ये राम मंदिर उभं केलं जात असून मुस्लिम कारागीर नझीर पेंढारी यांच्या हस्ते मंदिरावर कळस चढवण्यात आला तर शिल्पकार बाबासाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराची उभारणी केली जाते ज्या रामभक्तांना अयोध्येत जाता येत नाही अशा रामभक्तांसाठी श्री राम मंदिराचे दर्शन घेण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली पालकमंत्र्यांनी आज राम मंदिर परिसराची पाहणी करून कामाचा आढावा घेतला मिरज शहरातील तालुका क्रीडांगणावर भव्याचे राम मंदिर साकारले जात आहे प्रभू श्री राम मंदिरामध्ये एकशे चाळीस पिलर आहेत मंदिर हे पाच फुटाच्या एकशे पन्नास बा एकशे तीस जागे चौथऱ्यावर आहे मंदिर पंचवीस हजार स्क्वेअर फूट एरियामध्ये उभारलं जात असून ते पासष्ट फूट आहे आणि बावीस फुटात शिखर आहे मंदिर उभा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्टील फायबर रंग आणि प्लायवूडचा वापर करण्यात आला मंदिराचा गाभारा अर्धगोल कृती आहे गाभाराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला जय विजय याची शुभक मूर्ती आहे लखप्रकाश देणारी वेगवेगळ्या वेग आकाराचे झुंबर आहेत मंदिरासमोर शंभर बाय पंचवीस असा भव्य गेट उभा केला लाईफ साईजचे दोन हत्तीची प्रतिकृती आहे अकरा फूट उंचीचे दोन हनुमान आहेत या ठिकाणी दहा दिवस विविध सांस्कृतिक आणि रामकथेवरील कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत मंदिर परिसरात पंचेचाळीस फूट स्टॉल असून त्यापैकी दहा स्टॉल शासकीय असणार आहेत मंदिर परिसरात ॲम्ब्युलन्स अग्निशामक आणि मदत केंद्र सज्ज राहणार आहेत श्रीराम सेवा संस्था तोही निरंकार आणि युद्ध बापू अकॅडमिक केंद्र संस्कार भारती परमार्थ निकेतन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय श्री स्वामी समर्थ केंद्र सिंधी समाज इस्कॉन संस्था हिंदू एकता आंदोलन शिवप्रतिष्ठान या विविध संस्था सेवा देणार आहेत तसेच शहरी आणि ग्रामीण भागातील सांप्रदाय भजनी मंडळ आणि एकतारी भजनी मंडळ सेवा देणार आहेत मंदिरामध्ये राम सीता हनुमान या मूर्तींची प्रतिष्ठापना केली जाणार असून त्या अगोदर शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे महाआरती होम हवन भजन गोंधळ कीर्तन रामरक्षा पठण व हनुमान चालिसा पठण गीत रामायण असे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत तसेच डॉक्टर मेडिकल असोसिएशन व्यापारी सरपंच पत्रकार शासकीय आणि पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी पत्रकार शिक्षक वकील इंजिनियर महापालिका कर्मचारी नगरसेवक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य तसेच भाजपा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांना सहपत्नी होमहवनासाठी संधी दिली जाणार आहे मिरज शहरातील अठ्ठेचाळीस कारसेवकांचा यावेळी सत्कार केला जाणार आहे शालेय नृत्य स्पर्धा देशभक्तीपर गीत यांचा कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत रामायण सिरियलमधील रामाचं पात्र साकारलेले अरुण गोयल आणि सीतेचे पात्र साकारलेल्या दीपिका टोपीवाले तसेच बेला शिंडे अवधूत गांधी आणि शंकर अभ्यंकर यांचे कार्यक्रम आयोजित केलेत रामभक्तांसाठी हा धार्मिक कार्यक्रम म्हणजे दुसरी दिवाळीच असून मोठ्या संख्येने रामभक्तांनी या सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केलं आहे यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे युवा नेते सुशांत खाडे माजी नगरसेवक संदीप आवटी माजी नगरसेवक निरंजन आवटी माजी नगरसेवक गणेश माळी बाबासाहेब आळतेकर सागर वडगावे यांच्यासहित पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तालुका क्रीडा संकुल संकुलावर गेली सोळा दिवस अहोरात्र कारागीर मंदिराची उभारणी करतात शिल्पकार बाबासाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराची उभारणी केली जाते मुस्लिम कारागीर नजीर पेंढारी यांच्या हस्ते मंदिरावर कळस चढवण्यात आला भारतवासियांचं आणि हिंदू धर्मवासियांचं कितीतरी वर्ष आगो गेली एक स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे शासन दरवाही किती शासन आले किती प्रशासन आले गेली निघून गेली पण हे राम मंदिर होऊ शकलं नाही आहे पण ज्यावेळी आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यावेळी तिने ठाम धरलं की राम मंदिर इथं झालं पाहिजे राम मंदिर वही बनायगे विरोधकांनी टीका केली लेकिन तारीखने बताएंगे हे विरोधकांनी टीका केली होती पण आज मोदी साहेबांनी राम मंदिरही बनवलं आणि तारीखही डिक्लेअर केली ती बावीस तारीख बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिर भगवंत राम हे त्यांची प्रस्त स्थापना तिथं होणार आहे त्याचबरोबर भारत देशातच काय पण जगाच्या पाठीवर त्या दिवशी मोठा सोहळा हा प्रत्येक जगामध्ये प्रत्येक देशामध्ये आणि आपल्या भारतवर्षामध्ये पण मोठ्या प्रमाणात हा संपन्न होतो आहे त्याची लहर आपल्याला बघायला मिळाला असेल की आता सुरू आता घराघरातून सुरू झालेलं सगळं राम मंदिराचं सगळं करण्याचं ह्या दृष्टिकोनातून आम्ही एक विचार केला की सगळ्यांनाच अयोध्याला जाता येत नाही आहे पण त्याच पद्धतीनं अयोध्याची राम मंदिराची आहे तशी प्रतिकृती इथं बनवावी आणि राम मंदिराचे लुला भगवंताची स्थापना करून त्यांच्या पूजेसाठी लोकांना इथं आपणाला बोलवावं आणि त्यांची इच्छा इथं पूर्ण करावी ह्या दृष्टिकोनातून आज जे माझ्या पाठी जे राम मंदिर आम्ही उभा करतो आहे ते राम मंदिर आपल्याला दिसून येत आहे त्याचबरोबर वर बावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत आम्ही विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील गीतरामाणचे कार्यक्रम असतील आणि शेवटचा तीस तारखेचा आम्ही सांगता कार्यक्रम आमचे परमपूज्य जे अभ्यंकर हे आपले शंकर अभ्यंकर हां अभ्यंकर विद्यावती अभ्यंकर त्यांच्याकडून आम्ही ते सांग सांगता कार्यक्रम करतो आहे आणि निश्चित हे अर्धा दिवसाचा कार्यक्रम आम्ही तर सगळ्या जिल्ह्याला सगळ्या महाराष्ट्राला रामदर्शनाचा कार्यक्रम परमेश्वर रामदर्शनाचा कार्यक्रम आम्ही इथं उपलब्ध करून देतो हो। आहोत काम चालू आहे उद्या काम संपेल उद्या संपल्यानंतर उद्या संध्याकाळी रामांच्या राम, राम लक्ष्मण आणि माता सीता हनुमंत यांच्या सगळ्या मूर्त्या येतील मूर्त्यांचे एक आम्ही रॅली मोठी काढतो आहे प्रदर्शन करतोय संध्याकाळी मूर्ती स्थापन करतील बावीस तारखेला सकाळी भगवंताची प्रतिष्ठान होईल पूजापाठ होईल सगळे होईल आरती होईल सगळं होईल प्रत्येक दिवशी दोनशे होम होतील इथं कारण होमचाही सगळ्यांना आम्ही संधी देतो आहे की त्यामध्ये डॉक्टर असतील वकील असतील शेतकरी असतील क कार्यकर्ते असतील कार्यसेवक हो, कारसेवक असतील ह्या हो, हो सगळ्यांना आम्ही प्रत्येक दिवशी असं करून आठ दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे सकाळी चाळीस लोकं आरतीला असतील आणि संध्याकाळी चाळीस लोकं आरती आरतीला असतील असाही त्यांना लाभ मिळतं इथं देण्याचा आम्ही प्लॅन केलेला आहे तर त्या दृष्टिकोनातून माझी सर्व जिल्ह्यातल्या सगळ्या माझ्या माता बहिणी असतील बंधू असतील बाकी सगळ्यांना वडीलधाऱ्या माणसांना सगळ्या लहान मित्रमंडळींना सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण नाही जाऊ शकलो अयोध्याला पण आयुध्याची तर मी उभी केलेली आहे त्याचं आपण रामलुलांचं दर्शन आपण घ्यायला यावं एवढी माझी विनंती आहे निश्चितच ह्यामध्ये मकरंद भाऊ ह्या योजनेचे प्रमुख आहे का काम बघतात सगळं नियोजन करतात सगळं त्यामध्ये सुरेश आवटे असतील बाकी सगळी टीम असतील रणज असतील बाळासाहेब असतील आमचे चिरंजीव सुशांत असेल आमचे सागर वर्गावे आहे तिथं काम बघता सगळं स्ट्रक्चरचं काम ते बघता सगळं अशा वेगवेगळ्या वे टीमांच्या त्यांना हेडचं प्रमुख केलेलं आहे त्या प्रमुखाच्या माध्यमातून ही कामं संपन्न होत आहेत त्या दृष्टिकोनातून निश्चितच हा कार्यक्रम चांगला व्हावा सुंदर व्हावा देखणा व्हावा सगळ्यांनी आनंद घ्यावा ह्या दृष्टिकोनातून आमचा एक प्रयत्न चाललेला आहे आणि तो आनंद सगळ्यांनी घ्यावा माझी अजूनही विनंती सगळ्यांना वाईट क्रिएटिव्ह लोटस सोटा म्हणजे म्हणजे स्टुडिओतर्फे मी फॅब्रिकेशनचं काम करतो आहे आणि ते कळस चढवताना म्हणजे कळसवर चढवण्याचा काम पण आपणच केलेलं आहे आणि जवळजवळ वीस दिवस झाले आमच्या इथं काम चालू आहे इथं वीस ते बावीस दिवस झाला आम्ही काम करावं लागेल वीस दिवसामध्ये आम्हाला टार्गेट पूर्ण करायचं होतं आणि आम्ही ते आता पूर्णत्वात आलेलं आहे आणि आज रात्रीपर्यंत हे काम पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे माझं नाव ज़ी नझीर इब्राहिम पेंडारी टोप तालुका हातकलेली जिल्हा कोल्हापूर मिरजमध्ये जे राम मंदिर मंदिराची प्रतिकृती जे उभारण्याचं काम सुरू आहे तर त्या राम मंदिरच्या प्रतिकृतीमध्ये कळस उभारण्याचं कामसुद्धा आम्ही केलेलं आहे फॅब्रिकेशनची आमची वीस पंचवीस लोक आहेत बाकीची सर्व टीम मिळून एकशे पन्नास ते साठ लोक इथं अवरात्र काम करत आहेत